लास्ट दिवसामध्ये आपल्याला कसे नियोजन करायचे आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मी तुम्हाला सांगते की लास्ट दिवसामध्ये आपल्याला कसे नियोजन अभ्यासचे नियोजन करायचे आहे अंगणवाडी मुख्य सेविकासाठी.
म्हणजे आपल्याला काय लक्ष द्यायचे आहे का आता लास्ट दिवसामध्ये जसं मराठीवर दहा, इंग्लिशवर दहा, गणित बुद्धिमत्ता वीस आणि जी एस जी एस आणि जी केवर वीस मार्क विचारलेले आहे. तर आणि हे विषय पोषण, I C D S, computer. आता आपल्या याच्याकडे तर नेहमीच आपण भर देत असतो, पण पोषण, I C D S, computer यांच्यावर सुद्धा आपल्याला जास्त लक्ष द्यायचे आहे. तर कारण यांच्यावर चाळीस मार्क्स विचारलेले आहे. तर चाली चाळीस चाळीस मार्क्स म्हणजे चाळीस क्वेश्चनचे ऐंशी गुण आपल्याला भेटणार आहे. तर त्यासाठी I am P topic आपल्याला तुम्हाला शेअर केलेचे आहे. महिला व बालसंबंधी योजना करायची आहे, महिला संबंध महिला व बालसंबंधीचे कायदे करायचे आहे, धोरण करायचे आहे, मै महिला व आयोग चे महिला आयोगबद्दल माहिती घ्यायची आहे आपल्याला, अंगणवाडी अंगणवाडीची बेसिक आपल्याला माहिती करणं गरजेचे आहे, I C D एसची क करायची आहे, पोषण पोषण बी पोषण बी करायचे आहे, आरोग्य रोग आणि आरोग्य रोगमध्ये लसीकरण आलेलाच आहे तो, पोषणमध्ये कार्बोदके आणि प्रथिने करायचे आहे आणि मग नंतर कम्प्युटर करायचे आणि कम्प्युटरवर हे मग I C D एसचे काय कोणते महत्त्व आहे हे सगळं टॉपिक आपल्याला इथं करायचे आहे. आता बघा, जर गणित बुद्धिमत्ताची तुम्हाला टॉपिक करायची असेल ना, जर I am P topic तुम्हाला मी शेअर करणार आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये जर मी तुम्हाला शेअर करीन ना तर खूप लांब होऊन जाईल. तर तुम्हाला मी दुसऱ्या मग व्हिडिओमध्ये तुम्हाला मी I am P topic तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यासाठी मराठीचे तुम्हाला मी सांगित आहे की टी सी एसनं जेही काही प्रश्न जे टॉपिक विचारलेले आहेत, जसं आहे स आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तुम्हाला आधीच मी मराठीचे टॉपिक मी च्या विषयावर व्हिडिओ बनवलेला आहे. इंग्लिशवर बी सुद्धा आपल्याला याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. गणित आणि बुद्धिमत्तावर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी I M P topic share करणार आहे. आणि जी जी के आणि जी एसमध्ये बघा याच्या किती अभ्यास केला, किती टॉपिक केला, कारण की ती टॉपिक खूप सारे आहेत, म्हणून मेन मेन म्हणजे राष्ट्रीय उद्याने करायचे आहे आपल्याला, राष्ट्रीय उद्याने करायची आहे ती जी जी केमध्ये राष्ट्रीय उद्याने. आणि आपल्याला याच्यामध्ये जसे की तर राष्ट्रीय आपल्याला बघा जसं जी जी केमध्ये आणि जी एसमध्ये काय करायचे आहे, महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान करायचे आहे, पुस्तके करायचे आहे, नद्या करायच्या, राज्य विधिमंडळ करायचे आहे. म्हणजे आपल्याला जी एस मध्ये खूप काही टॉपिक विचारलेले असतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला मेन मेन नद्या, पर्वत हे आपल्याला हे जी एस आणि जी जी केमध्ये करायचे आहे.
तर अंगणवाडी मुख्य सेविकाची एक्झाम फरवरीच्या दहा या वीस तारीखमध्ये होऊन जाईल.
तर आपल्याला ते तारीखची वाट नाही बघायची आहे, तर आपल्याला लास्ट दिवसामध्ये कसे प्रिपरेशन करायचे आहे त्याच्याकडे जोमाने अभ्यास करायचे आहे. तर तुम्हाला मी शेअर केलेले आहे की कोणते कोणते टॉपिकवर आपल्याला आता जास्त भर द्यायचा आहे. आणि जसं मॅथ आहे तर मॅथचे I am P topic मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.